Ambegaon तालुक्यातील या कळंब चांडोली गटामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज या गटातील तिन्ही उमेदवारांचा फॉर्म भरण्यासाठी सकाळपासून सुरू झालेली रॅली, मग ती बागडीपासून सुरू झाली आणि मग रांजणी असेल, तोरंदाळे असेल, चांडोली असेल, करत करत आज कळंबला आलेली आहे. त्या निमित्तानं आज ही छोटीखानी सभा आयोजित करत असताना व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आणि भाषण केले त्या दोन्ही पंचायत समितीच्या उमेदवार आणि जिल्हा परिषदेच्या उमेदवार आणि तुम्ही समोर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भरपूर प्रेम करणारे बंधू भगिनी, मायबाप जनता आणि आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी, एवढ्या ऊन असताना सुद्धा आमच्या या सगळ्या लाडक्या बहिणी आवर्जून इथे उपस्थित आहेत. याच्यावरूनच तुम्हाला लक्षात येतं की उद्याच्या विजयाची नांदी ही आज ठरलेली आहे. आता तुलसीताईंनी भाषण केलं, उषाताईंनी केलं, सीमाताईंनी केलं. या दोघी उषाताईंनी या भागात गेल्या वेळेस पंचायत समितीच्या माध्यमातून तुम्ही त्यांना उमेदवारी दिली, निवडून आणलं आणि सभापती पदावर त्यांनी अतिशय सुंदर असं काम केलं. तुलसीताईंनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून खूप काही कामं या गटामध्ये करण्यात आली. आणि सीमाताई, आता तुम्ही नवीन जरी असल्या तरी मला वाटत नाही, कारण की रमेश शेठ खिलारी हे तुम्ही सगळ्यांनी ओळखता. रमेश शेठनी गेले 35 वर्ष नामदार वळसे पाटील साहेबांचा एक खंदे कार्यकर्ता, जसा सचिन भाऊ नामदार वळसे पाटील साहेबांचा एक खंदा कार्यकर्ता म्हणून राहिलेला आहे किंवा रमेश शेठ कानडे जसे खंदे कार्यकर्ते राहिलेले आहेत, तशाच पद्धतीने या सगळ्यांनी खूप मोठं काम आंबेगाव तालुक्यामध्ये उभं केलेलं आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, गेल्या 35 वर्षामध्ये नामदार वळसे पाटील साहेबांनी या तालुक्याचा कायापालट केला आणि तो करत असताना खूप कार्यकर्ते घडवले. जसं मी आता रमेशचं नाव घेतलं असेल, सचिन भाऊचं नाव घेतलं असेल, असे खूप छोटे छोटे कार्यकर्ते मोठं करण्याचं काम नामदार वळसे पाटील साहेबांनी केलं. खऱ्या अर्थाने कार्यकर्ते घडवण्याची फॅक्टरी ही म्हणजे नामदार वळसे पाटील साहेब आहेत.
नामदार वळसे पाटील साहेबांचा.
परंतु दुर्दैव असं आहे, काही लोक खाजगीत म्हणतात साहेबाचं मीठ आणली आहे.
लक्षात येते तुमच्या? मग काही लोक ज्या पद्धतीने साहेबांनी मोठं करण्याचं काम केलं, तेच लोक साहेबाच्या छातीमध्ये, पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम काही मागच्या काळामध्ये केलं. पण घाबरू नका. यावेळेस ज्या एक वर्षाच्या पूर्वी जी निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक संपल्यानंतर मधल्या काळामध्ये एक वर्ष दीड वर्षाच्या काळामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आंबेगाव तालुक्यातल्या जनतेच्या लक्षात आलं की आम्ही जी काही साहेबांना मतं देण्यामध्ये थोडासा कमी पडलो, त्या कमी पडलेल्या कामाची भरपाई सगळ्या सगळ्या तालुक्यांनी आता ठरवलेली आहे. काय ठरवलेली आहे की आंबेगाव तालुक्यातील पाचही जिल्हा परिषदेची सीट आणि 10ही पंचायत समितीची सीट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हाचं जे चिन्ह आहे घड्याळ, याच्यावर निवडून देण्याचा ठाम निर्णय आंबेगाव तालुक्यातील जनतेने घेतलेला आहे. मी तुम्हाला सांगतो, आता काही लोकांनी कडबोळं तयार केले. कडबोळं माहिती आहे ना? आणि त्या कडबोळ्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या पक्षाची लोक एकत्र आली आणि नामदार वळसे पाटील साहेबांना म्हणे आंबेगाव तालुक्यातून आम्हाला संपवायचे. शक्य आहे? जनतेची साथ कुणाला आहे? मग त्या जनतेने आता ठरवलेलं आहे की नामदार वळसे पाटील साहेबांनी ज्या पद्धतीने आंबेगाव तालुक्याचा कायापालट केलेला आहे, आता झालेली थोडीफार जरी चूक असेल तर ती या निवडणुकीमध्ये पूर्णतः भरून काढायची आणि हे उमेदवार निवडून द्यायचा असा निर्णय ठाम या आंबेगाव तालुक्यातील जनतेने घेतलेला आहे. त्यामुळं आज या कळंब गावामध्ये मला खूप मोठा उत्साह दिसतोय. सहज बोलत असताना कार्यकर्ते म्हणत होते की एवढा उत्साह आमच्या विधानसभेला कधी दिसला नाही, एवढा मोठा शिवाजीराव उत्साह कार्यकर्त्यांमध्ये आला. आणि ह्याच कार्यकर्त्यांच्या उत्साहाच्या जीवावर ही निवडणूक आपण लढवत आहोत. शेवटी 5 तारीख ही काय खूप दूर राहिलेली नाही. तुम्हाला 10, 12, 13 दिवस आहेत. खूप काबड कष्ट घ्यायचे, वाड्या वस्तीवर जायचे आणि वाड्या वस्तीवर जाऊन आपली सगळी भूमिका मतदारापर्यंत पोहोचवायची आहे आणि ती सगळ्या कार्यकर्त्यांनी पोहोचवायची. आणि 5 तारखेला त्याचं रूपांतर कशात करायचंय? मतदानात. आणि कुठल्या मतदानात? घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून ते रूपांतर करायचंय आणि भरघोस मतांनी या तिन्ही उमेदवारांना निवडून द्यायचे, अशीच कळकळीची विनंती या निमित्ताने करतो आणि थांबतो. धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.